नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. नायगाव तहसील कार्यालयावर बांगलादेशातील हिंदूच्या मानवाधिकारी मालमत्ता नुकसान व हत्येच्या निषेधार्थ हिंदूचा आक्रोश मोर्चा नायगाव तहसील कार्यालयावर धडकला. गेल्या काही महिन्यापासून गेल्या काही महिन्यापासून बांगलादेशात अल्पसंख्याक असलेल्या हिंदूच्या मानवाधिकार मालमत्ता आणि जीवाचे हनन झाल्याचे विविध प्रसारमाध्यमातून या महिन्यामध्ये हिंदू मंदिरावर झालेले हल्ले, तोडफोड, त्याचबरोबर हिंदू बालवृद्ध आणि महिलावर अत्याचार झालेले निदर्शनास येते. बांगलादेशातील गेल्या काही अमानवी अत्याचार आणि त्यात सातत्याने होत असलेली वाढ ही गंभीर बाब असून अशा प्रकारच्या मानवाधिकाराचे हवन करणाऱ्या वृत्तींना रोखण्यासाठी आपल्या प्रशासकीय स्तरावरून कारवाई व्हावी, अशा मागणीचे निवेदन बजरंग दल व सकल हिंदू समाज यांच्या वतीने नायगाव तहसीलदार यांना देण्यात आले आहे. अमानवी अत्याचारामुळे बांगलादेशातील हिंदू समुदाय हा त्रस्त आणि व्यथित असून जगभरातील हिंदू समुदाय यांची दखल घेत आहे. बांगलादेशात झालेल्या धार्मिक अत्याचारामुळे बांगलादेशातील हिंदूचे धार्मिक स्वातंत्र्य धोक्यात आले आहे आणि या घटनामुळे विविध धार्मिक धर्मियाचे सहजीवन धोक्यात आल्याचे आणि बांगलादेश शासनाकडे त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट दिसते.
जय श्रीराम.
दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी इस्कॉनच्या संबंधित चिन्मय कृष्ण महाराज यांना खोट्या गुन्ह्यात अडकून जबरदस्तीने आणि हिंसात्मक पद्धतीने केलेली अटक ही निंदनीय आणि कुठल्याही शासनास अशोभनीय आहे. सदरील अटकेनंतर बांगलादेशातील हिंदू समाजाने लोकशाही पद्धतीने केलेल्या आंदोलनास हिंसात्मक पद्धतीने आणि अत्याचाराने चिरण्याचा चिरण्यात आलेले आहे. त्याचबरोबर असे लक्षात आले आहे की चिन्मय कृष्णा महाराजांना चित्तागोंग मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आले आहे, जिथे त्यांना योग्य ती वागणूक मिळत नाही. त्यासाठी शासनाने त्वरित दखल घ्यावी, यासाठी हा नायगाव.